का हो बाई रश्मी, अमाय पाहुणे येतात वाटते ना, तुझी मोठी ननद येते ना, मला वाटते मोठे जवळ गेले ना घ्यायले, है ना? हो पाहुणे येतात ना आता. आता मोठी ननद येते, मग दोन तीन दिवसानं लायनाबाई येतात आमच्या मंदाबाई. पोरीचे काहीतरी चालू आहे ते, काय कोणता क्लास होता काय म्हणते, समर कॅम्पचं होतं बाई, काय होतं काय होतं, तर ते संपणार आहे. मग ते झाले की ते मंदाताई येतील. आता काय उन्हाळाभर मजाच आहे. <laughs> हो माय बाई, आता घरात पाहुणे रावणे लेकरं बाकरं अन हेच राहते मग काय तर. <laughs> माय तू जाशील ना माय बाई रसाईले, तुमच्या अंगा जातात का? हो मग काय तर, आमच्या इकडे नेतात ना. हम्म, आता घ्यायचं होते तुमचं सगळं, मग जाई नाही दोन दिवसासाठी जाईन, दोन तीन दिवसासाठी, नाही तर मग पाहिल. <laughs> दिवाळी ती राहिली ना दिवाळी, मी तुला तर माहित आहे. मग मग आईला वाटते की राहील नाही रश्मी, राहिली नाही रश्मी, पण मी काय म्हटलं आता जसं सगळं होऊ देतो, या ताईचे रसाळे आहे ते सगळंच, आणि मग पाहीन आठ दिवस जमते का तर आई राहू का आठ दिवस घेशील का सगळं इकडे सांभाळून बाळाले मोहिनी ताईचं माये काम. आता मी गेली तर मला वरचे काम राहतीलच ना. उई माय काही बोलते मग काय तर जाजो, मी तर म्हणतच होती तुले की आता दिवाळीत नाही राहिली माय तू, पण आता जाय म्हणून राय बाई. माय बापाला वाटत नाही का लेक या राव? आ? नाही नाही, या बारीनं आठ दहा दिवस राय साजरी, काही इकडली काळजी नको करू, हाव आम्ही दोघी दोघी. हा आता महिनीचं साजरं हे झालं, आता काय जरासं आता तिची शिजर झाल्याच्या ना ते तीन महिन्याचं हे नॉर्मल असतं तर अं, महिना सव्वा महिना ती माई बाई. आता आम्हाला तर बाई सव्वा महिन्यात असं हे करा लागे माय बाई, बारा दिवस झालं की लेकराचं लेकरापुरतं आमच्यापुरतं करा लागे. आता काय सांगू तुले, आता माय लय जण आहेत घरात करणारे, माझ्या घरी कोणी नव्हते ना. माई सासू म्हणजे मागाचा बा लहान होता ताच मेलती, अन मग तुझी सासू ये कोणी अशी आता मग त्या का बाई दोन दोन तीन तीन महिने राहतात काय? हा बारा दिवस झालं एकदा असं, अं, राहिलं की चालल्या त्या, एक ये एक जाय एक ये एक जाय. आता कोणाच्या घरी बाई नेटानं राहणं होते का बाई? हा मग काय माय ना असलं तर बसा, नसलं तर करा, अशी होती बाई गती. <laughs> आता हाय माय, आता मी हाव मोहिनीचं करायला तुझी सासू आहे, तू आहेस, म्हणून एवढा मोहिनीचा आराम चालू आहे. आणि घरात नसतो कोणी तर किती माय असलं तरी मग शेवटी करावंच लागते. लेकराचं दूध तरी गरम करून न्यास लागते, काही ना काही लेकरून हाणायला तर घ्यास लागते, नाही न्हाणता आलं तरी कसंही एकानं धरा एकानं न्हाना, काही ना काही तर करावंच लागते ना माय वा. हा राय नक्की याची गती असते काय. <laughs> आता तू काही टेन्शन घेऊ नको, जाजो साजरी या बारीनं तो नंदायचं होती माय समजो, नाही तर म्हणतात नको जाऊ माय बाई. हा होऊ दे त्याचं, आता त्या आल्या ना त्याची रसाई गिसाई आवनचार पावनचार काय आहे ते न- त्याचं काय मेळ आहे ते कर्ज माय तो हातानं साजरं. हा कसं नाही तर महिनी अटकली माय तिकडे लेकराईत आणि तू बी चालली जाशील, मी काय करू माय बाई? हा तू थांब माय बाई, त्या नंदायचं होऊ दे आणि मग जाय का बरी, मग मी संतानी राय. हा दहा दिवस राहिली तर चालते मग. <laughs> कहू भेट का मग नंदाईले? हा <laughs> मुखी रे काही बी भेटो काय, मी काय भिऊ माय, मला काय करतात माहिती आहे, मला काही नाहीत म्हणत घेणार. अं, आता पोरी होत बाई माहेरात आल्या तर ते बी वाटते समजा आमच्या मनासारखं भाव. आणि जगाच्या मानानं तुला सांगतो रश्मी, जगाच्या मानानं तुझ्या नंदा लय चांगले आहेत माय बाई, नाही तर लय डेंजर डेंजर आहेत ना माय बाई. अव सो भाव जाईल असं टिकू देत नाही, इतक्या तर खजाल आहेत. मग त्या मानानं ह्या पोरी बरे आहेत हो बाई. हा तुमच्या घरचे माणसंही बरे आहेत ना माय. आता तुझी सासू ऐकते का कोणाचं काही सांगलं तर? पोरीनं सांगलं तर ऐकत नाही, मग बरं आहे ना मग तेवढा त्याचा आहे दोघीचा स्वभाव. आता लाडके आहेत बाई बापाचे. हा तरी बी आता लय लय साजरं झालं ना, हे मोठे तर माय बी लय साजरे माणूस किती आली आता. हा <laughs> मग मागच्या वारीनं कशी घडवली सांगत पाहिलं नाही का ते? हं, तेवढं माझ्या घरचे लोक तेवढे भारी आहेत आहे की नाही? नाही बाई, पोरीचा भाग घेत होती एखादी, हा आम्हाला तरात देत होते. समजा आता नाही नवऱ्यानं पण सासू ना, सासू घेतच होती की नाही? पोरीचा भाग घेत होती, सुनीचा भाग घेत होती का? पण माझी सासू खरंच लयच चांगली आहे बिचारी, आहे की नाही बाई? खरंच चांगली आहे की नाही? नाटक नाही करत ते कधीच. पाहिलं ना आता इतके दिवस झाले तू राहून राहिली, करतात का कधी नाटक? आपलं चुकलं तर बोलतात नाही, आणि चांगलं केलं तर शाबासकी देतात, आणि भाग घेतात की नाही बरं? हा असं आहे का पोरीच्या इकडून भाग घेतात आणि सुनील एकटं पाळतात, तसं आहे का बरं? नाही माय, अजिबात नाही. तुझ्या सासूचे उपकार कोणीच फेटू शकत नाही तरच मी तुला सांगतो. हे पाय आज नाही अं, पुढे आजकाल कधी काही बोलल्या, हा काही झालं तर मनात राग मानू नाही. लय साजऱ्या आहेत त्या बोलती नाही ना तर तुमच्या हितासाठीच बोलती, नाही तर ते सासू काहीच म्हणत नाही. लय साजरी बाई आहे बाई, खरं ना माय, लय साजरी. आता हे पाय बाई, ननदने एक शब्द म्हणला तर आपण मग करा हशावर नाही काय करावं लागते हसं. तिनं म्हणलं असं का तसं म्हणा, सांगा ताई कसं करावं लागते तुमच्या मनानं, तुम्ही करा नाही तर मग मला सांगा, मी मला शिकवा, मी करतो. हा कसं चालू असतात बाई. हा आता कसं असते ननद भावजायचे नाते हे असेच असतात. हा लय लाखात एक दोन असतात ती की लय बाई बाई बहिणी बहिणी सारख्या राहतात, मैत्रिणी मैत्रिणी सारख्या काय नसते ते, दाखव्यापुरतं असते, शेवटी मनात किंतु परंतु असतातच. हा पण तरी बी मी तुला सांगतो, तुझी माय हो मी. हा हे पाय ननदने एक शब्द म्हणलाय ना, या काना नाही कान त्या काना सोडून द्या. असं मला हे काय पाहुणी होय, हिची काय गोष्ट मा मनाला लावून घेऊ मी, हे काय आज आली सकाळी चालली जाईल, हिच्यासाठी माझ्या घरात काय भांडणं करू मी, असा विचार करा. हा तिच्या नादीच लागू नये. बोलते का बोल, नाही बोलत का नको बोलू. हा आपाप ते तुमची गरज असते ना माय व. अव हे जात्यावर सबंध येते ना माय, हे राट गाळ असंच चालते. अव तेली वाटते माहेरात दोन दिवस जाव. अ, आता आता तुझ्या घरी तुले त्रास नाही म्हणून सासरवास असताना तर तू माहेरात गेलीस तुला तसंच वाटलं असतं की आता मला कोण काहीच नाही म्हटलं पाहिजे, मा मनासारखंच झालं पाहिजे, काहून ते इकडे दिना मना विरुद्ध घडते ना <laughs> म्हणून तसंच असते माय. आता तुले माय होती माहेरासारखंच आहे म्हणून तुला काही माहेराचं सासराचं सासरचं तुला फरकच नाही समजून राहिला. हा नाही तर मग काहून मग पोरी घरी आल्या की धंदा करत नाही, जपून राहता, त्याला वाटते भाव जाईन आम्हाला दिलं पाहिजे, काहून तर तेले द्यायला लागते तिचे नंदाईले म्हणून वाटते तेले. हो बरोबर आहे बाई खरंच. आणि आपण उगाच नंदायचा म्हणजे मी मी बरं उगाच नंदायचा राग करतोय की नाही, ननद आली की धंदाच करत नाही, जागेवरच बसेल राहते, ऑर्डरच सोडते, नशीच करते. आई पण असं नको म्हणू. आता माझ्या नंदाच्या घरी कोण आहे मग? हा त्या त्या मुंबईवालीच्या घरी कोण आहे? हा आता या सुनंदा ताईच्या घरी तरी सासू आहे सासरा आहे, पण त्या मंदाताईच्या घरी कोणीच नाही ना. हा तो माणूस येतो पाहिला नाही का आमचा जावई म्हणते का पोरीच्या पुढे आहे का एक शब्द तरी बोलायची हिंमत त्याची? हा काहीच नाही ना, मंदाबाई म्हणते तसंच आहे ना सारं. मग तरी बी होती येऊन आमच्या मंदाबाई कशा करतात पाहिलं नाही का ते? आता मागच्या वारीनं डॅडी जरसे कडक झालते म्हणून दोघी पण अशा सर लावल्या नाही तो लहान गुतू आणला होता का? हा मा बांगड्यासाठी मा भावानं माझ्यासाठी बांगड्या आणल्या ना, सुनंदा ताईनं लहान कित्ता केला त्या बांगड्याचा माय बाई महिना दोन महिने पुरवलं ना. हा किती तमाशे केले तर काय त्या पाहुण्यानं काय टाकून दिलं आणि काय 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 घडलं तुला काय माहित नाही काय? काय धरणी का ते मला व्यवस्था लागते बाई. ते कालपासून समजलं येतात येतात येतात, अं, तसं तर मला काही म्हणतो, मला जसं धगधगच होती बाई, तू काही म्हण बाई I, त्या काही अं, सुधारतात म्हणजे इतक्या काही त्या हे नाही त्या गरीब नाही त्या, तू समजू नको. लय अज्जात आहे त्या, लय भांडकुदळ आहे किती भांडते पाहिलं का? हा ती लाईनी कशी येते खळसू खळसू भांड्याले, लय अज्जात बोकडी येते. हा घरी काही तिला भांडायला नाही बोलायला नाही कोणी, तर ती तर ती शिरजोर होते नवऱ्यावर आणि ती येऊन आमच्यावर होती. मग.
मुकी राय माय बाई, ऐकेन गिकेन कोणी असं म्हणत असं का अज्जात बोकडी काही बोलतं तर सासून ऐकलं ते खराब नाही वाटणार का? काही बी किती झालं तरी लेक आहे बाई ते, लेकीची माया मायले नाही येईन तर कोणाला येईन? हा असं काय काही बोलू नाही. बोलल्यानं रश्मी तू बोल बोलल्यानं सारं बिस्कोतो सबन करतो, बोलल्यानं गमावतो, बोलत नको असं काही. हा अं, बाई भावण्याचे देता असं काही म्हणू नये बाई, किती झालं तर त्याची बहीण असते ते. हा तो काही म्हणेन ते चालते, पण तुला म्हणलं तर त्याला लय लागते ते, झोमते ते. मा बहिणीला असं म्हटलं काय, मा मायला तसं म्हणलं काय, असं होत असते ते. त्याच्यापेक्षा म्हणूच नाही काय, काय करावं लागते? हो बाई, लय साजऱ्या आहेत मा तुमच्या बहिणी, तुमच्या काय वैखीच्या नाही झालं बरोबर तेच त्याला कैती काय हमेशा पोथी वाचत बसा लागते. हो शेवटी प्रसादाचा नारळ आपल्या टोकशावर फुटते, बरोबर आहे तुला, पोथी वाचून काही फायदाच नाही. अ बाई रश्मी. हा मम्मी. अ बाई <laughs> सुनंदा येते ना आज, माहिती आहे ना तुला? हा रवी गेला ना आपला, काय माय श्याम गेला ना घ्यायले. <laughs> हे बाय अं, पोट्ट्याच्या आवडीचं ते आईस्क्रीम करणं घरी सांग ना, दूध किती लिटर आणू तर. हा लेकरं मग भरले ते बाई बाहेरचे तर व- आणतात बाई ते आईस्क्रीम, केवढ्या महागाच्या असतात त्या. म्हटलं बाई हे लय साजरी करते, मागच्या वर्षी केलत्या नाही ना बाई. हे बाय मी काय म्हणतो, अं, तू कर आणि डबा भरून फ्रीजात ठेवून दे, हा लेकरं आले की खातात मग. हा सांग बरं दूध किती आणून अजून काय लागते ते सांग ना. तो रवी चालला ना मग त्याला सांगतो ना ते अजून काय टाकतो ना माहिती त्याच्यात तू ते पावडर काय होत काय नाही तर सांग ना त्याला मग. हा घर कर ना घरी पोट्टे खातात मग. घरचं कसं अगय बगय भेटते लेकरायले, इकडचं म्हणलं तर किती म्हणलं तरी ते अं, निपुरतच असते मग. हा घरी कर ना. दूध किती आणू सांग बरं, पाच लिटर आणू का? होईल ना पाचात? <laughs> आई पाच नाही पाहिजे, एकच लिटर आणा. वे- नंतर करता येते ना आपल्याला, एका दमाने थोडी एवढं करून ठेवा लागते, एका लिटरची भरपूर होते. हो नाही हो, आता का लेकरं खातील ना आपण का तोंडाच्या इकडे पाहा का? हा? अं, सुनंदा आहे लागे तू, अं, मी बाई, लेकरं पोट्टी घेतातच ना, पोराईल तर आवडते. हा रवी श्याम त्या त्या सासरीले आवडते आईस्क्रीम, ते गोडच्यानं खात नाही, ते शुगरच्यानं नाही तर त्याला आवडते बरं, पण तरी चमचा दोन चमचे कशी खातातच ते. हं, आता मोहिनीले नाही चालणार, लेकरायला सर्जी गिरजी ना माय बाई, तिले नाही देऊ बाई यंदा, तिले अं, दाखवू नको ते, तिला तर बाहेर भल कसं आवडते माहिती, बाहेरून आणायला लावे, बाहेरून खाय माहिती. हे बाय पण म्हटलं एका लिटरात होत नाही बाई व. लेकरं का बाई, लेकरायचं कसं राहते? हा अं, तुला सकाळीच करायला लावते ना अजून, त्याच्यापेक्षा एक खट्टा करून ठेव ना, आपला फिरजात बसते ना बदल मोठा डबा भरून ठेव. <laughs> लेकरं आले की मग लेकरायला खायला काही काही पाहिजे ना. म्या काय म्हणलं वर बुम, हे पाय रश्मी पोहे आणतो गावातल्या दुकानात आणतो आता. हराई म्हणते मी नाही आणून देतो ते सामान, भलताच आहे ना दुगड, त्याला म्हणतं दे रे आणून, जसा चिवडा गिवडा भाजून ठेवतो, हा काही चकल्या गिकल्या काढून ठेवतो लेकरायले, मग भात खायला पाहिजे काही ना काही. आजी भूक लागली काहीतरी खायला दे, कायच करावं माय मग. हा चकल्या तो येतो म्हणलं जर शाक चिवडा भाजतो, अं, शंकरपाळे करू का हो? हा भात होता ते का बरी, पट्टीला आवडतात, हातात मुठीत घेतले की खातात लेकरं. बरं आई मग असं करा, दोन लिटर दूध सांगा, मी सांगतो त्याले, ते पावडर सांगा लागतात. आणि म्हटलं हो शंकरपाळे खारी करून ठेवतो आणि गोळी करून ठेवतो. काय आई तुम्ही काल म्हटलं असतं तर पोरं याच्या पहिले झालं असतं.
आणि चिवडा मग तुम्ही भात जा, तुमच्या हाताचा चिवडा लय मस्त होते. मी एका परत तुम्हाला सगळं सामान काढून देईन. चालते. <laughs> काही घर नाही, लेकरं आल्यावर केल्यावर काय काय ते काय इवाई वाईट काय आपली त्याच्या देखता करू नये. <laughs> बरं करणं सुरू असलं की तुम्हाला सांगतो पाहिन बाई माय ना तू अशी हुशार आहेत ना बाई. हो सुनंदाचे दोन्ही लेकरं लयच चांगले आहेत. तसं मंदाची पोरगी भल कशी हुशार आहे बरं, ती लय शांत आहे. हे लय आता माय ती ताल आहे ती. <laughs> नाही नाही सांग ना ते खरं, मंदाची पोरगी गरीब आहे. मैराणी का हो रश्मी अशी खायला लुसलुस नाही करत, दांगडो नाही करत. सुनंदाचे लेकरू माय बाई भांडतातही लढतातही, आले की नाही घर असं दणाणून टाकतात. <laughs> ह्या बा परीक्षा झाली तर आज दिवशीपासून धंदा चालू आहे, फोनवर फोन चालू आहे श्यामले, मामा आम्हाला घ्यायले आमचे पेपर झाले, मामा आम्हाला घ्यायले आमचे पेपर झाले. काय करा माय बाई. <laughs> गेला ना आज माय ना तू तुम्हाला सांगतो बाई भलकशीच गुन्हे आहेत ना, लयच गुन्हे आहेत. <laughs> मग काय तर माय लेकरं वय लेकरं कशी राहतात तर. नाही नाही मामाच्या घरी आल्यावर ते नाही ना घरी कसते मामाच्या घरचा, मग काय आहे तर. <laughs> हो अन हे बा मामा तिचे भल्ला जीव आहे, मामा इथे जीव आहे माय बाई. फोन करतात ना ते विचारतात का हो बोलतात की नाही तुमच्या संग लेकरं. हो लयच साजरे आहेत माय ना तू. <laughs> आता बरं मी जातो आणि ते आणतो ना माय पोहे आणतो, किलो भर आणतो पोहे, पतले आणतो आहे की नाही, पतल्या पोह्याचा चिवडा बाज भाजल्या जाते. हा आणि ते मग शंकरपाळे करतो म्हणतो तर मैदा आहे का घरी मग? हो आई मैदा आहे, मागच्या किराणा दोन किलो मैदा आणला होता, भरपूर आहे. अबा एक किलोचे खारेचे करून ठेवतो आणि एक किलो गोडे करून ठेवतो. हा भरपूर होतात, डबा भरून जाते. एक किलो म्हटल्यावर हा दोन किलोचे होतात ना, एक किलोचे खारे आणि एक किलोचे गोडे. हा आणि तसं आता चिवडा गिवडा चकली, आई चकली तू कर, तुला आजची चकली मस्त चालते. बरं माय मी करतो, त्यात काय आहे मग. मग आटप ना बाई आपला स्वयंपाक पाणी आटप. हा हा धंदा झाला की हे सुरू करू. हा मोहिनीचा दरवाजा लावून घेता येते, तण घेऊन सुरू असलं की तिकडे वाज जायची गरज नाही. हो चालते. बरं मी येतो, अजून काही आणावं लागते का दुकानातून? अ माहिती बिस्किट काही चॉकलेट म्या म्हणलं तसं रवीले की तू आण म्हणून बाहेरून साजरं, ती गावातल्या दुकानात इतकं साजरं भेटतही नाही. अं, तो काय माहित हो म्हणे बाई आता काय सांगा, पण घेऊनच येतो दुकानातून. लेकरं आल्या आल्या मग भुका लागतात ना, मग ते काय आणतात हो हे लेकरं, ते इकत आणतात ते पाच पाच रुपयाचे कायचे पाकिट असतात हो ते, काय म्हणतात हो रश्मी त्याले? आई ते कुरकुरे आहेत. हो माय कुरकुरे भुललीच माय मी मगापासून येत करून राहिली. मी म्हणून कायचे पाकिट आणतात बाई लेकरं. ओ my बाई इन बाई हे बाय के दाई आजी दे ना पाच रुपये आम्हाला, ते काय माय कुरकुरे आणायला लागतात, कुरकुरे आणायला लागतात. माय बाई पाकिटचे पाकिट आणतात, टराल फाडतात आणि डराल खातात नाही आणि टाकून देतात कागद कुकडे बी. <laughs> जा म्हणा मामीले त्या घरात धिंगाणा घालतात. <laughs> काही नसते, उलट गमते लेकरं आले की नाही ते काय तर. बरं तुम्ही जा घेऊन या म्हणते दुकानातून, मग पोहे थोडा वेळ उन्हात ठेवा, बाकीचे इकडे मी करतो मग, आणि मग ते सुरू करू करायला. आता ताईला यायला तरी अडीच तीन वाजतातच, तोपर्यंत एखादा पदार्थ होते आपला बनवणं. शंकरपाळे मला वाटते बनवून ठेवा आहे की नाही, चिवडा मग काय भाजत राहता ते. हो चालते. आणि ते आईस्क्रीम कर माय पहिले, ते भल कसं आवडते लेकरायले. हो मी सांगते यांले सामान. हे गेले का? नाही तो चालला मग सांग मग त्याने, तो अजून मग आणणार नाही. अ पोरा थांब ना ते सौदा आणा लागते ना एक ते घरी आईस्क्रीम करतो म्हणते रश्मी लेकरं येतात तर ते आणणं बाबा काय होय तर मला कळत नाही एक तो गावात भेटत नाही. हा अ बाई सांगो बाई काय काय हाय तर ते हा चालला मग. बरं आई मी सांगते त्याले जाय माय सांग. <laughs> किती हरीक बाई नाही तर काय तर माय नातू येऊन राहिले ना माय पोरगी येऊन राहिली <laughs> माय बापाले हाच हरीक नाही तर काय तर. <laughs> चाल बाई मग बरोबर मी आटपतो माय बाई हे लागतो आता स्वयंपाकाले मग हे करा लागते म्हणतात तर मग उशीरच लागते तरी एका दिवशी होते का माय एवढं चकल्या आणि शंकरपाळे खारे शंकरपाळ्यांची चिवडा एखादं काही होईन बाई आज अजून ते आले तर मग बोलणं बसणं एखादं तरी झालं पाहिजे आज काही लेकरं आले तर मग खायला त्याले बाईले बी वाटते मायला नातू आले आणि त्याले भेटलं काही ना काही खायले. शंकरपाळेच म्हणतो रश्मीले लवकर कर लवकर होतात चकलीचे तर भाजणी ना करणं दळून आणणं.